ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो ह्या वेदना आहेत मराठा बांधवांच्या. आमच्या वेदना या ठिकाणी घेऊन आलोय. सरकार मायबाप तुम्हाला मी नक्कीच या वेदना दाखवत आहे, कारण या वेदना घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने आलो आहे आणि पाय हातापायाला जखम असताना विचार केला तर काय वाटलं बरं पुढचं शिक्षण देऊन?
कशा ताकदच गावसाना पैसे भरायला.
जमीन किती आहे?
जमीन का दोन तीन एकर आहे.
दोन तीन एकर जमीन आहे.
हो.
आणि तुम्ही सर्व जे काही कष्ट करताय किंवा ह्या सगळ्या.
आमच्या कष्टावर जगती मुंबई. मुंबईतलं काय भाई हे खात नाही लोक, वाळू पाणी समुद्राचं. आम्ही क- कष्ट करून पिकवतो, आमचा माल इकडे येतो. आम्ही जर उद्या जर तरकारी बंद केली, आमचा माल जर बंद केला तर तऱ्या तऱ्या करीत हे आमच्याकडे येते.
जय शिवराय बांधवांनो, आपण सध्या मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आहोत आणि इथे बघितलं तर जेवणाची व्यवस्था केली जाते ती मराठा बांधवांची. काय काय जेवायला आहे हा मेनू मी तुम्हाला दाखवतोय. एका साईडला जामून आहेत, राईस आहे, पनीर भाजी आहे आणि अशा पद्धतीने आता जेवणाची व्यवस्था गावाकडून केली जाते. बाबा कुठून आलाय? वारकरी संप्रदायाचे दिसताय.
बीडून बालासाहेब नवनाथ शिंदे, हरिश्चंद्र राजाची पिंपरी.
काय नाव आहे तुमचं? गाव? पिंपरी पिंपरी बीडवरून या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि बाबा तुम्ही आता या आंदोलनामध्ये सहभागी झालाय. मनोज दादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण कालपासून काही बातम्या या ठिकाणी पसरवल्या जात आहेत. त्यामध्ये एक महिला पत्रकार म्हणाली की माझ्या म्हणजे मला कुणीतरी हात लावला मराठा आंदोलकांनी, असं काहीतरी म्हणजे छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही इथं आता वयस्कर आहात, तुम्ही काय सांगणार आहे? मुद्दामून बातम्या पसरवल्या जातात का काय आहे?
हे मुद्दाम म्हणून बातम्या पसरते. चूक आहे ही, शासनाची चूक आहे. लोक लावलेले लोक आहेत ते भाडेतरू. आम्ही लोक काही एवढे भिकारी नाही कोणाला मारायला आणि हात लावायला. आमच्या माय बहिणीसारखे लोक आहेत त्यांना आम्ही हात लावणार का? आणि त्याच्यासाठी आलो का आम्ही एवढे लांबून? आम्ही आलो आरक्षणासाठी, दादाच्या हक्काला ओ म्हणून आम्ही आले लोक आहेत. आम्ही कोणाला चेडाय चाडायला रिकामे नाहीत.
कोटीच्या समाजानं कोटी मराठा बांधव या ठिकाणी पोहोचला. काही लोक या ठिकाणी भगवे रुमाल घालून या आंदोलकांना बदनाम करण्याचं सुद्धा काम करताय. काल बघितलं तर एक पोलीस प्रशासनाचेच काही अधिकारी गाड्या डायव्हर्ट करण्यासाठी भगवा रुमाल घालून आपल्याच आंदोलकांना सांगत होते आणि ते वेगळ्या साईडला त्या गाड्या वळू वळवण्याचं कामसुद्धा पोलीस प्रशासनाकडून क केलं गेलं. आणि काल एक व्हिडिओ व्हायरल केला मीडियानं की भगवा रुमाल घातलेला कुणीतरी दुकानावरती हे करतोय ते करतोय किंवा अशा सगळ्या गोष्टी काय झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी काय सांगणार आहेत ह्या सगळ्या?
मला स्वतःलाच काल झालं, मी गावाकडून वाहन घेऊन येऊ लागलो स्वयंपाकाचं, ते मागच्या साईडला असं ड्रायव्हर करून माघार लावून द्यावं लागले. लाल रुमाल भगवा घातलेला, अक्षरशः ते पोलीस होते. आणि आणि आम्हाला माहीत होते, आदल्या दिवशी आम्ही इथं आलेलो होतो. इथं पहिल्या दिवशी काही अन्न पाणी नव्हतं, गावाकडे फोन केला, आम्ही घेऊन येऊ लागलो. तर ते ते इकडून इकडून जा तिकडून जा, पण अगोदर आलेलं असल्यामुळे आम्ही म्हणलं तुम्ही येड्यावानी कम बोलायले, आमचे लोक इकडं, आम्हाला इकडं कम लावायले तुम्ही. हे चुकीचं हे लोक वागायलेत आणि आमचे नावं घ्यायलेत. आम्ही चुकीचं वागायला काही आम्हाला काय चावलं फिवलं नाही पिसाळ कुत्रं, आम्ही आमच्या कामाला आलेलो आहे तिथं, आम्हाला काय बाकी काम नाही काय तिकडं.
बाबा, जर बघितलं गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे आणि एखाद्या मंदिरामध्ये गेल्यावर तिथे ज्यावेळेस एखादं माणूस जेवायला जर मागितलं तर जेवायला दिलं जातं. आपल्या पांडुरंगाच्या ज्यावेळेस आपण वारी करतो, वारीमध्ये कुठेही खा, कुठेही काही करा. या ठिकाणी लालबागच्या राजाने त्या ट्रस्टींनी तिथं मराठ्यांना जेवण्यासाठी येऊ दिलं नाही, तर काय सांगणार आहे तुम्ही?
अगदी अगदी दुर्दैव आहे त्यांचं, लबाड आहे ते मादरचोद आहेत. त्यांनी ते राजाच्या मनात जरी इच्छा असली तर ते संस्थान चालवणारे आणि हे बंद करणारे ह्यांचे असे किडे पडतील त्यांच्या अंगात. त्यांच्या एवढ्या दिवसापासून लालबागच्या राजाचं चालू होतं अन्न अन्नछत्र, आणि अन्नापेक्षा कोणी मोठं नसते, पण इतक्या खाल्ल्या पातळी लोकं चालले ते की यांच्याबरोबर डोकंच कुणी लावू शकत नाही. ह्यांना यांच्या डोक्याला डोकंच लागू शकत नाही. हे लबाडीचे डोकं आहे सगळ्यांचं. त्यांचं काय आमच्यासाठी अन्नछत्र नव्हतं, त्यांचं फार पूर्वीपासून चालू होतं. पण यांनी पहिल्या दिवशी इथलं पाणी बंद केलं, लाईट बंद केली, लालबागाचं त्या राजाचं अन्न बंद केलं चुकीच्या मार्गाने. आमचं आता हे जे येत आहे आम्ही जीव घालू शकतो मुंबईला. यांना जर खायचं असलं आमच्याकडे या म्हणून आम्ही यांना सगळ्यांना सांभाळतो.
काल लालबागच्या राजाच्या मंदिरापाशी सुद्धा चार पाच टँकर आपले गेले, हां मुद्दाम जेवू घालायला पाठवले होते ट्रस्टीला.
आपले पाटील होते मुद्दाम हो, जेव्हा या म्हणलं ट्रस्टीला जेव्हा म्हणलं आमचं.
आता इथं सगळं अन्नछत्र आहे, इथं असं काही बघितलं जातं का हो की गळ्यात भगवा रुमाल आहे का किंवा असं काही आहे का?
आम्ही असं बघत नाही, आमचं मोठं अंतकरण आहे. आम्ही कोणाला घ्या घ्या म्हणतो, आमच्याकडे सगळं शिल्लकच आहे. त्यांना जरी पाहिजे असलं तरी आमच्याकडे शिल्लक आहे सगळं भरपूर आहे. तुम्ही जरी कुठे गेलात तर कुठे गाड्या उभ्या आहेत आमच्या.
बाबा, आणखी एक सांगितलं जातं की या आंदोलनामध्ये हुल्लडबाजी केली जाते. गावातून खेड्यातून येणारा बांधव आहे, त्यांनी कधी मुंबईच बघितली नाही आणि मुंबई न बघितल्यामुळे कुणी पोलवरती झेंडा लावताय, कुणी समुद्रात उडी मारताय, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
त्यांच्या शरीरासाठी ते करीत असतील, तुमच्यासाठी नाहीत करणार. बारीक सारीक पोरं असतील, काही असते, ते उलीतील टक्का अर्धा टक्का उलीतील त्यांच्या स्वतःसाठी खेळत असतील, दुसऱ्याला त्रास द्यायला नाही ते. दुसऱ्याला त्रास देणं काय.
बरं, गावाकडचं वातावरण आणि मुंबईचं वातावरण, तुम्ही मुंबईत किती वेळ आहे तुमची येण्याची?
मुंबईत बरेच वेळा आलेलो आहे मी.
बरं, आता काय वाटतं तिकडचं वातावरण इकडचं?
नाही, आता उद्देश एक आहे ना, तिकडचं वात आमच्या गावाकडं आता पिकं आहेत, पाणी पाऊस पाहिजे, काम आहे शेत आहे नाही, आमच्या मग खूप काम आहेत, पण आम्ही कवरे कामच करायचे आणि तुम्हाला भाजीपाला पुरवायचा, धान्य पुरवायचं, तुम्ही खायचं इकडं, आम्ही कष्ट करीत राहायचं कवर बी.
नक्कीच. आणि तुम्ही सर्व जे काही कष्ट करताय किंवा ह्या सगळ्या
आमच्या कष्टावर जगती मुंबई. मुंबईतलं काय भा हे खात नाही लोक, वाळू पाणी समुद्राचं. आम्ही क कष्ट करून पिकवतो, आमचा माल इकडे येतो. आम्ही जर उद्या जर तरकारी बंद केली, आमचा माल जर बंद केला तर तऱ्या तऱ्या करीत हे आमच्याकडे येते. आम्हाला इकडे यावं लागायचं नाही, पण आमचं डोकं कमी आणखीन आम्हाला माया येते या लोकांची. तितक्या जर पुढे गेलो तर आम्हाला मुंबईला यावं लागायचं नाही. इथून पुढं आम्ही आमच्याच घरी गप बसलो तरी तिथल्या लोकांचे हाल होतील.
आणि
सगळ्यात शेतकरी मोठा असतो. आम्ही शेती करू करू सगळे खाडाचे खाडे केले लोकांनी आणि तुम्हाला आम्ही जगितो. आणि आमच्यासाठी तुमची इतकी जर क्रूर भावना असेल ते सगळ्यात लाजीरवाणी आहे.
आणि तुम्ही काय तुमच्या बापाचं आम्हाला देत नाही सरकार, आमचंच आम्हाला पाहिजे. हैदराबाद गाडीचं आमची लागू आहे, आम्ही ती त्या डिस्ट्रिक्टला जाऊ होतो, तो आमचे कुणबी सरपटी आहेत ना तिथं बघायला भेटते ते, आज यांना द्यायचं नाही ते.
बाबा, आता पुन्हा म्हणजे आपण मी तुमच्याकडे येतो आहे आणि इकडे जर बघितलं तर आज मुंबईतलं वातावरण, मुंबईचा हा परिसर सगळा भगवामय झालेला आहे आणि या गावाकडच्या लोकांना काय सांगणार आहात तुम्ही? कारण आता सणासुदीचे दिवस आहे आणि सणासुदीच्या दिवसामध्ये गणपती उत्सव आहे, त्याचबरोबर महालक्ष्म्या बसलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने काय सांगणार आहात?
गावाकडं सांगाय इथं इथं आम्ही जे आलो, गणपती असो महालक्ष्मी असो, सगळं आम्ही आमच्या मुलाबाळाच्या पुढच्या भविष्यासाठी आलेलो आहेत. आम्हाला गावाकडं सांगायला रोज आमचं चालू आहे ना एकमेकाचं बोलणं हे गावाकडं, पण आम्ही आता मुलाबाळासाठी कोर्टपर्यंत आम्ही असंच करणार. आम्हाला येणंच भाग आहे, सरकार तर काही बघत नाही. अण्णासाहेब पाटलापासून चालू द्या मागण्या.
या ठिकाणी अनेक बाबा सुद्धा पोहोचलेत. बाबा, तुमचं नुसतं नाव सांगा मला, तुम्हाला नका येऊ देऊ बोलायला, कारण गावगाड्यातून आलेला हा बांधव आहे. बाबा पुढे या तुम्ही फक्त एकदा, थोडं मागे सारखं माऊली, दमानं दमानं दमानं. बाबा कुठून आलाय, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव काशीनाथ मारुती शिंदे.
वय किती आहे?
वय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे. पंच्याहत्तरी गाठली तरी सुद्धा मुंबई का पाहावाशी वाटली, काय कशामुळे आलाय?
ना नातरुणामुळं.
नातरुंडामुळं, म्हणजे नातरुंडांना आरक्षण पाहिजे.
हो हो पाहिजे.
आणि एक बघितलं तर या ठिकाणी पंच्याहत्तर वय आहे, हाताला जर हात लावला तर नक्कीच ही सगळी कातडी सुकली गेली गेलेली आहेत. आता आयुष्य जर बघितलं ही जखम आहे. या शिक्षण द्यायचा विचार केला तर काय वाटलं बरं पुढचं शिक्षण देऊन?
कशा ताकदच गावसाना पैसे भरायला.
जमीन किती आहे?
जमीन का दोन तीन एकर आहे.
दोन तीन एकर जमीन आहे.
हो.
ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, ह्या वेदना आहेत मराठा बांधवांच्या, आमच्या वेदना या ठिकाणी घेऊन आलोय. सरकार मायबाप तुम्हाला मी नक्कीच या वेदना दाखवत आहे, कारण ह्या वेदना घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं आलो आहे आणि पाय हातापायाला जखम असताना सुद्धा या ठिकाणी सर्व हे बांधव जर बघितलं तर इथपर्यंत पोहोचताय. पंच्याहत्तरवी गाठली आहे आणि हे जर बघितलं हे दृश्य नक्कीच मनाला आणि सर्वच गावगाड्यातल्या मराठ्यांना वेदनादायी दृश्य आहेत, कारण हे सगळं घडत असताना सुद्धा मी या ठिकाणी मुंबईला येतोय, वेदना आहेत, दुःख आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण सरकार मायबाप आम्ही आमच्या लेकरांसाठी, आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी मुंबईमध्ये आलो आहे, ते आमच्या आरक्षण मागण्यासाठी. दादा, किती मुलं आहेत, नातू किती आहेत?
एकच आहे.
एक मुलगा, नातू
हो, ते एकच आहे.
एकच आहे.
हो, मुली नाती दोन आहेत आणि मुलं नातू एकच आहे.
काय शिक्षण काय चालू आहे?
अच्छा, पोरीचं सातवी आठवी, मुलाची पाचवी.
मुलाची पाचवी.
नाताची पाचवी.
मुलगा किती शिकला? मुलगा पण पाचवी.
नाही, त्यो हे हो हो बा अकरावी बारावी.
बारावी.
अकरावी बारावी, त्याच्या पुढचं शिक्षण. दोन तीन एकर जमीन आहे आणि दोन तीन एकरच्या जमिनीमध्ये ताकद पोहोचत नाही लेकरांचं शिक्षण करण्यासाठी. दोन तीन एकरामध्ये काय होतं स सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. पारंपरिक शेती जर तुम्ही करत असाल तर काय या ठिकाणी दोन तीन एकरमध्ये घडतं आहे हे आपल्याला नक्कीच कळेल. दोन तीन एकरामध्ये दोन चार माणसांची पोटंसुद्धा भरली जात नाहीत. सरकार पुन्हा आम्हाला कर्ज काढावं लागतं, पुन्हा आम्हाला बीजारोपण ज्यावेळेस करतो आम्ही, कारण पेरणी करत असताना पुन्हा आम्हाला बी सावकारांकडून असेल, बँकांचं कर्ज घ्यावं लागतं. या वेदना दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा आमच्याकडे आता पैसा नाही आहे, पण या वेदना घेऊन आम्ही तुमच्या दारात आलो आहे आणि या वेदनांचा कुठेतरी विचार करा. कारण बाबा बरं काय वाटलं आता एवढं पंच्याहत्तरी ऐंशी जवळ तुम्ही गाठलंय आणि एक एक मला फक्त सांगा इथंच काय आवडलं?
काय
कारण मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, पाटलांच्याच पाठीमागे का बरं? इतरही सगळे नेते आहेत.
पाटलाच्या पाठीमाग जी विश्वास आहे, विश्वास आहे आणि पाटलाला आरक्षण भेटलं की आमच्या नाताचं कल्याण झालं.
पाटलावर विश्वास आहे, पाटलासारखा दुसरा माणूस नाही कोणी.
बर, आणि पाटलामुळे आरक्षण भेटलं तर नाताचं कल्याण होणार आहे आणि पाटलासारखं माणूस दुसरं सुद्धा.
हो, कल्याण हो हो. नाही.
बरं एक सांगा, आता पंच्याहत्तरी गाठली, याच्या अगोदर काही माणसं तुम्हाला बघायला मिळाली असतील, पण पाटलांसारखे लोक गोळा झाली का बरं कुणाला?
कोणाला नाही, नाही झालं कोणालाच नाही, कोणालाच नाही झाले.
कुणालाच नाही.
आणि पाटील कोणाच्या चहात मिंदा नाही, हां, पाणीसुद्धा पित नाही.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसा उपोषणाचा आहे.
हो
मागचे सतरा सतरा दिवसाचे उपोषण झाले, अन्न पाण्याचा त्याग आहे, सण चालू आहेत गावाकडे.
हो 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 आहे ना.
आणि एक सांगेल की पाटलांच्या घरी सुद्धा तीन मुली आहेत, एक मुलगा आहे, पत्नी आहे, आई वडील आहेत आणि त्यांच्या घरात सुद्धा सण असेल, काय वेदना असतील, काय वाटत असेल बरं?
हो आहे आहे आहे. काही नाही लई आव.
त्यांच्या जन्माला जाऊनच कळणार, असं नाही कळायचं लबाडायला.
हां,
ते त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी का ते त्याच्यात पाण्यात मासा निद्रा घेतो कैसा जावे त्याच्या वंशा कळेन तेव्हा ह्या मादर चोदायला ते नाही कळायचं. पाटील म्हणजे एक अंश आहे काहीतरी विश्वराचा, असं कोणी उपाशी राहू शकत नाही. आणि एवढे लोक कुणाच्या म्हणण्यावर येत नाही. पाटला इतकं यांना कोण पाटील जेवढे मोठे तेवढे कोणच मोठे नाहीत. पाटलाच्या बरोबर यांनी कोणी करू नये.
छत्रपती शिवाजी महाराज झाल्यानंतर नंतर पाटीलच येत आपले. अहो तुम्हाला एवढं काय सांगा पाटलाचे, मी पाटलाच्या गावाजवळचा फक्त दहा किलोमीटर अंतरावरच आहे.
हो पाटील.
पाटलाचा इतिहास असा आहे, अहो पाटीलचे लेकरं शाळात जर गेले, त्यांनी जर त्यांना पुस्तक सांगितलं, लेकरू आहे चौथी तर पाटील पुस्तक आणते पाचवीतले. मग लेकरं सांगते घरी, पप्पा मी तर चौथीला आणि तू पुस्तक पाचवीचे आणले. म्हणजे हा आदरणीय दादा एवढे घरच्या लेकरावर भानावर सुद्धा नाहीत, एवढं त्याचं न्या सर्व ध्यान त्यांचं पूर्ण समाजावर आहे. असे आमचे जरांगे पाटील दादा आहेत. म्हणून आम्ही सर्व समाज या दादाच्या पाठीमागे आहे. म्हणून आज अहो तो माणूस कोणाची एक रुपयाचा कोणी भेटला नाही, म्हणूनच सर्व सारा मराठा समाज त्यांच्या पाठी सारा गाठलेला आहे.
नक्कीच बांधवानो या ठिकाणी बांधवांनो, आपण पाहतोय या भावना गावगाड्यातल्या सर्व मराठा बांधवांच्या आहेत. आपण वेदना जाणून घेतोय, कारण ह्या वेदना काळजाच्या आहेत. अनेक पिढ्यांपासून ह्या वेदना घेऊन उराशी आम्ही बाळगतोय. अनेक आमच्या पिढ्यांचं नुकसान झालं आहे, अनेक आमच्या पिढ्या शिक्षणापासून वंचित राहिल्या गेल्या, पण आज आमच्यासाठी कोणीतरी लढत आहे. एकीकडे बघितलं सण उत्सव आहेत, त्या सणा उत्सवाच्या दिवशी प लेकरं घरामध्ये वाट बघत असतील, माझे बाबा कधी येत आहेत, माझे वडील कधी येत आहेत. त्या ठिकाणाहून निघत असताना धाय मोकून रडलेले हे सर्व लेकरं वडिलांच्या गळ्याला बिलगून ह्या वेदना नक्कीच असंवेदनशील लोकांना कळणारच नाही आहेत. जे संवेदनशील आहेत त्यांना नक्कीच कळतील, कारण जरांगे पाटील हे नेतृत्व सर्वसामान्यातल्या घरातल्या लोकांसाठी लढणारं नेतृत्व आहे आणि एकीकडे या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी लोक षडयंत्र रचत आहेत. मी सांगेल की इथे आलेला प्रत्येक मराठा बांधव हा गावगाड्यातून शेतीतून आलेला मराठा बांधव आहे आणि शेतीतून आल्यामुळे त्यांनी मुंबईच कधी बघितली नाही. मुंबईमध्ये आल्यानंतर ते अचंबित झाले, कारण एखाद्या झोपडीत राहणारा व्यक्ती ज्या पद्धतीने मुंबईमध्ये वावरावा आणि एखाद्या महालामध्ये ज्यावेळेस तो येतो, महालामध्ये आल्यानंतर तो इकडे तिकडे सर्वत्र बघत राहतो, त्याच पद्धतीनं झोपडीत राहणारे आमचे मराठा बांधव, गावगाड्यातले शेती करणारे मराठा बांधव, ज्यांना तालुका माहिती नाही, ती लोकं मुंबईमध्ये आल्यानंतर त्या या ठिकाणी आल्यानंतर कुणाला वाटलं हे आमच्या गावाकडच्यासारखं तलाव आहे, त्या तलावामध्ये उडी कशी मारली जाते हे दाखवलं जातं आणि समुद्रात उडी मारली गेली. माझ्या गावातल्या चौकावरती भगवा झेंडा फडकतो आहे आणि मग मी सुद्धा या चौकात भगवा झेंडा दिसत नाही मला, या भोळ्या भाबड्या समाजाच्या भावना आहेत आणि तो भगवा झेंडा झे वरती जाऊन फ फडकवण्याचं काम केलं. आणि कुठेतरी पार्क आमच्या गावाकडे नाही आहेत, आम्ही टी व्हीमध्ये बघितला पार्क आणि पार्क बघितल्यानंतर कुठेतरी गाडा आ, लोटताना त्याच्यावरती बसताना दिसतात, मग आम्ही सुद्धा तसं करून बघावं का, म्हणून हे मराठा बांधवांनी इथे काही बॅरिगेट लावले गेले, ते लोटण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर बसण्याचा प्रयत्न केला आणि काही मुद्दामून याला षडयंत्र रचलं जात आहे आणि काही मुद्दामून वारंवार पत्रकाराच्या माध्यमातून, काही पत्रकार वारंवार मी या ठिकाणी बोलतो आहे आणि काही पत्रकार मुद्दामून एक नेरेटिव्ह पसरवला जातो आहे. आणि मी एक सांगेल की माय माऊल्यांनो आणि पत्रकार ताई तुम्हालाही सांगेल की आमचा मराठा बांधव कधीही कुणावरती हात घालणार नाही आणि मराठ्यांचे संस्कारच ते नाही आहेत. आमच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आहेत, इथं बसलेल्या बाबांच्या गळ्यामध्ये सुद्धा तुळशीच्या माळा आहेत, लेकरांच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आहेत. हे संस्कार आमच्या वाडवडिलांनी आम्हाला दिलेले आहेत आणि ते संस्कार घेऊनच आम्ही मुंबईमध्ये आलो आहे, कुणाला त्रास देण्यासाठी नाही आलो. तुम्ही जरी आमच्या वेदना जाणून घेतल्या नसतील, तुम्ही जरी आमच्या या वेदना जाणून घेणार नसाल तर मी एक सांगेल की तुम्ही नक्कीच आमच्या येऊन या बाबांशी भेटा, त्यांच्याशी संवाद साधा. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नाही दाखवत. पहिल्या दिवशी ज्यावेळेस पाणी कमी होतं ना, मी मध्ये होतो, तर मराठा बांधवांनी तिथे आम्हाला आम जे काही तिथल्या मधल्या लोकांसाठी पाणी आलं होतं ते तुम्हा पत्रकारांना सुद्धा दिलं बरं का, कारण आम्हाला इथे वडापावसुद्धा भेटत नव्हता. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी केल्या, ह्या चांगल्या गोष्टी दाखवा तुम्ही नक्कीच. आंदोलनातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही नक्की दाखवा. मुद्दामून टी आर पी वाढवायचा आहे, नेरेटिव्ह पसरवायचा आहे आणि आंदोलनाला बदनाम कसं करायचं आहे हे जर कामं करत असाल तर नक्कीच येणारी तुमची स्वतःची पिढीसुद्धा तुम्हाला कधी माफ करणार नाही. कारण कुणाच्या तुकड्यावरती जगत असाल, कुणाच्या तुकड्या फेकल्यावरती तुम्ही त्यात जर काम करत असाल तर याचा जाहीर निषेध संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांकडून होतो आहे. आणि नक्कीच ह्या कृत्य जर तुमच्यासोबत झालं असेल, मला मी नाही म्हणणार नाही, कारण एखाद्या वेळेस कृत्य झालं जरी असेल तुम्ही म्हणाल की मुद्दामून असं बोलताय, जर कृत्य झालं असेल तर नक्कीच तो मराठा नसणार आहे आणि मराठ्यांच्या वेशामध्ये कुणीतरी तुम्हाला जर त्या पद्धतीनं काम केलं गेलेलं असलं, मुद्दाम या आंदोलनामध्ये तुम्ही फुटेज चांगले दाखवत आहेत म्हणून निरेटिव्ह पसरवण्यासाठी सुद्धा असं प प्रतिक्रिया घडू शकतात, म्हणून मी या ठिकाणी सांगतोय. आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की चांगल्या बातम्या दाखवा आणि या ठिकाणी आम्हाला बसण्याची व्यवस्था नाही हे दाखवा, आम्ही जेवावं कुठं हे सुद्धा हे दाखवा, आम्हाला पाऊस पडला तर हे ताट भरलं ताटावरून उठावं लागतंय हे दाखवा ना, ह्या सगळ्या गोष्टी दाखवा. पाऊस जर पडला तर भरल्या ताटावरून आम्हाला उठून जावं लागतंय, आम्ही मध्ये सी एस टीमध्ये झोपतो आहेत आणि आम्हाला वाटतं की आमच्यासोबत चार बांधव आलेत, आम्हाला काय माहिती इथला सगळा नियम, इथला सगळ्या नियमांच्या पलीकडे आम्ही राहतो, आम्ही गावात शेतात राहणारी माणसं आहेत, आम्हाला रोड क्रॉस करायच्या सुद्धा सगळ्या गोष्टी माहिती नाही. आम्हाला आम्ही वारी केलेली आहे, आम्हाला वारीमध्ये बघितलं तर कुठेही वारकरी बसू शकतो, त्या भावनेने आम्ही वारकरी आहोत आणि वारकरी इथे कुठेही बसतोय. ह्या सगळ्या गोष्टींकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना विनंती करेल, मराठा नाही इतर सर्वसुद्धा मराठा द्वेषी लोक जे आहेत त्यांनाही विनंती करेल की बांधवांनो चांगले व्हिडिओ पोहोचवा आणि उगाच कुणीतरी थिल्लरबाजी केली आहे, कुणीतरी काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात आणि तुम्हीसुद्धा आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये येणार आहात आणि तुम्हालाही सुद्धा सरकार दडपशाही करू शकतं. त्यामुळे मी वारंवार सांगतो, अशा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. अन्न त्याग अन्न या ठिकाणी बंद केलं होतं, आता मराठ्यांनी सगळ्यांसाठी अन्न पुरवलेलं आहे आणि जास्तीत जास्त अन्न पाठवू नका गावाकडून. मी एक सांगेल की जे अन्न नासाडी होत आहे ते अन्न पाठवू नका, जे आपल्याला बनवून खाता येईल अशा पद्धतीचं अन्न आपण पाठवायला सुरुवात करूया. आणि या ठिकाणी आपण भेटलोत बाबा, बीडवरून तुम्ही या ठिकाणी आलाय आणि तुमच्या लेकरांच्या नातवांच्या भविष्यासाठी या ठिकाणी आलाय. नक्कीच तुमचं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि लेकरांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे, ती आज तुमच्या डोळ्यात दिसते आणि ती घेऊन आलेला आहात. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.